नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या देशाचे पंतप्रधान narendra modi यांना सतरा ऑगस्ट या दिवशी दरभंगा, बिहारमधील दरभंगा येथे Rahul Gandhi ंच्या वोटर अधिकार यात्रेच्या एक मीटिंग झाली, सभा झाली आणि त्या सभेनंतर त्यांची ज्या ठिकाणी सभा झाली त्या ठिकाणी एका समाजकंटकाने narendra modi यांना उद्देशून आणि त्यांच्या स्वर्गीय आईला उद्देशून काही अभद्र टिप्पणी केली किंवा आपण शिव्या दिल्या असं म्हणूयात. आणि ही गोष्ट आपल्या भारतीयांच्या दृष्टीने अतिशय शर्मनाक आहे, लज्जास्पद आहे. कारण कोणताही व्यक्ती असो, देशातील कोणताही व्यक्ती असो, तो साधा एखादा भिकारी असला किंवा देशाचा पंतप्रधान असला तरी त्याही आईच्या आणि बहिणीच्या नावानं शिव्या देणं हे आपल्या परंपरेला शोभत नाही. परंतु प्रश्न असा निर्माण होतो की जेव्हा ती शिवी दिली गेली आणि ज्या व्यक्तीनं ती शिवी दिली गेली त्याला अटक केली, त्यानंतरही भाजपचे नेते आणि एन डी एचे नेते Rahul Gandhi आणि तेजस्वी यादव यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करताना आपल्याला दिसत आहे. आणि त्यांची मागणी एकच आहे की Rahul Gandhi आणि तेजस्वी यादव यांनी त्या दिलेल्या शिवीबद्दल देशाची माफी मागावी. त्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान जे परदेश दौऱ्यावर होते ते आल्यानंतर त्यांना अतिशय वाईट वाटलं आणि त्या त्यांनी सभेला संबोधन करत असताना आपलं दुःख व्यक्त केलं. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू अनावर झाले. कारण कोणीही असो, कोणताही व्यक्ती असो, जेव्हा त्याच्या आईला उद्देशून कोणीतरी काहीतरी शिव्या देतो तेव्हा त्याला वाईट वाटणं साहजिक आहे. परंतु प्रश्न असा निर्माण होतो की मग ही शिव्या देण्याची, पब्लिकली शिव्या देण्याची परंपरा शेवटी सुरू कोणी केली? तर जेव्हा आपण याचा मागोवा घेतो तेव्हा असं लक्षात येतं की आपले माननीय पंतप्रधान narendra modi यांनी दोन हजार चौदाच्या आसपास Soniya Gandhi यांना जर्सी गाय असं संबोधलं होतं, पब्लिकली संबोधलं होतं, काँग्रेसची विधवा असं पब्लिकली संबोधलं होतं, शशी थरूर यांची बायको यांना पचास करोड की गर्लफ्रेंड असं पब्लिकली संबोधलं होतं. आणि मग लक्षात येतं की सुरुवात जर देशाच्या पंतप्रधानांनी केली आहे तर मग का सर्व पक्षीय लोकांनी एकत्र येऊन एक पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांनी मिळून एकमेकांची माफी मागून संपूर्ण देशवासियांना असं आव्हान करावं की बाबांनो, इथून पुढं तुम्ही कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही पक्षाचा नेता असो किंवा तो सर्वसाधारण व्यक्ती असो, त्याला आई बहिणीवरून शिव्या देऊ नका. तरच ही शिव्यांची जी मालिका आहे ती थांबेल असं मला वाटतं. धन्यवाद.